नाशिक जिल्ह्यात पिंपळगाव बसवंत या शहरात जिथे गणेश उत्सव अतिशय भव्य आणि दिव्य पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी या गावात गणपती बाप्पाच्या स्वागताला आणि सजावटीला मोठ्या प्रमाणावर लोकांचा सहभाग असतो. या वर्षीही अनेक मंडळांनी सुंदर आणि आकर्षक देखावे उभारले होते. गणेश उत्सव हा फक्त सण नाही, तर गावच्या एकतेचा आणि संस्कृतीचा उत्सव आहे. गणेश उत्सव दरवर्षी केवळ देखावा नसून तो खऱ्या अर्थाने यात्रा महोत्सव ठरतो. या गणेश उत्सवाचे वैभव आणि दिव्य परंपरा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक दरवर्षी श्रद्धा आणि उत्साहाने ते आवर्जून हजेरी लावतात. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण या सोहळ्यात उत्साहाने सहभागी होतात. पिंपळगाव बसवंतमधील सर्व गणेश मित्र मंडळांनी आपल्या मेहनतीने, एकतेने आणि भक्तिभावाने या वर्षीचा गणेश उत्सव अतिशय अविस्मरणीय बनवला. प्रत्येक मंडळाने आपली कला, आपली भावना आणि आपला उत्साह या गणेश उत्सवात छान पद्धतीने व्यक्त केला. विसर्जनाच्या दिवशी प्रत्येक मंडळाने भव्य मिरवणूक काढून गावात आनंद, भक्ती आणि उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. सर्व भक्तांनी प्रचंड गर्दी करून त्याचा आनंदही घेतला. तर या सर्व मंडळांना आपण सर्वजण धन्यवाद देऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानूया. आणि चला तर मग आपण पाहूया पिंपळगाव बसवंतचा 2025चा हा रंगतदार गणेश उत्सव. सर्वप्रथम आपण पाहूया संघर्ष फ्रेंड सर्कल यांच्या भव्य गणेश मूर्तीचे दर्शन. यांनी तब्बल 22 फुटी उंच गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित केली होती. हे मंडळ संपूर्ण गावाचं आकर्षण ठरलं होतं. गावकरी आणि भाविकांनी या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
तर हाय हॅलो मित्रांनो, मी आहे पिंपळगाव बसवंतमध्ये संघर्ष फ्रेंड सर्कलमध्ये मित्रांनो मी ते. आणि तुम्ही पाठीमागे मूर्ती बघू शकता, 22 फुटाची मूर्त आहे.
संघर्ष मित्र मंडळाने यावर्षी निफाड तालुक्यातील व पिंपळगाव शहरातील सर्वात मोठी मूर्ती स्थापन केली आहे.
मूर्ती कुठून आणली तुम्ही?
मनमाडवरून आणलेली.
आणि ट्रॅव्हलिंग कशी आणली, कशी ती?
आपण स्वतः डायरेक्ट ट्रॉली वगैरे बनवली आणि त्याच्यावरतीच आणली डायरेक्ट.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता 22 फुटाची अत्यंत भव्य अशी मूर्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
22 फूट वाले की.
यानंतर येऊया आपण पिंपळगाव बसवंत प्रतिष्ठानकडे. येथे यंदा खास खाटू श्यामजी महाराज यांची मूर्ती स्थापित करण्यात आली होती. खाटू श्याम भक्तांसाठी हा देखावा अत्यंत भावनिक आणि आकर्षक होता. श्रद्धाळू भाविकांनी येथे येऊन मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेतलं.
बसवंत प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सवामध्ये यावर्षी राजस्थानमधील सीकर येथील श्री खाटूश्याम बाबा यांचा देखावा आपण या ठिकाणी साकारलेला आहे. आता सध्या ट्रेंडिंगला असलेलं क्षेत्र म्हणून क्षेत्र खाटूश्याम बाबा यांचं मंदिर सर्वत्र आता परिचित झालेलं आहे. अनेक जण त्या ठिकाणी त्या मंदिरात जाऊन दर्शनाचा लाभ घेतात. सगळ्यांनाच जाणं त्या ठिकाणी शक्य नाही, म्हणूनच आपण बसवंत प्रतिष्ठानच्या वतीनं या बाबांचा दर्शनाचा लाभ सर्वांना व्हावा या उद्देशानं या मंदिराचा देखावा निर्माण केलेला आहे. सर्व गणेश भक्तांना मी गणेशोत्सवाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मंगल मूर्ती अरे का सहारा
बाबा श्याम हमारा.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. वंदे मातरम, वंदे मातरम.
आणि आता पाहूया आपण महात्मा फुले युवक मित्र मंडळ यांनी सादर केलेला विशेष देखावा. यांनी शिवमहिमा या संकल्पनेवर आधारित देखावा उभारला होता. शिवपिंडीमध्ये विराजमान गणपती बाप्पाचे दर्शन खूपच रमणीय आणि पवित्र वाटत होते. गणपती आणि भगवान शिवशंकराचा असा संगम पाहून सर्व भाविक भारावून गेले होते.
गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन. शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन. सिद्धि सदन गजवदन विनायक, कृपा सिंधु सुंदर सबलायक. सिद्धि सदन गजवदन विनायक, कृपा सिंधु सुंदर सबलायक. मोदक प्रिय मुदा मंगलदाता, मोदक प्रिय मुदा मंगलदाता, विद्यावारिधि बुद्धि विधाता, विद्यावारिधि बुद्धि विधाता, गाइए गणपति.
सर्व गणेश भक्तांचे महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळ गेल्या 33 वर्षापासून पिंपळगाव तसंच पिंपळगावातल्या पंचक्रोशीतल्या सर्व भाविकांसाठी नवनवीन देखावे सादर करत आहे. यावर्षी आपण 35 फूट उंचीची शिवपिंड शिवमहिमा म्हणून एक देखावा सादर केलेला आहे, ज्यामध्ये आपण शिवलिंगामध्ये गणपतीचं विराजमान केलेलं आहे. तरी मी सर्व गणेश भक्तांना, शिवभक्तांना विनंती करतो की आपण या देखाव्याचा लाभ घ्यावा आणि महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळाला भेट द्यावी ही विनंती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि आता आपण पाहूया गणेश भाऊ बनकर नॅशनल हायवे मित्रमंडळ यांचा अप्रतिम देखावा. यांनी यावर्षी केदारनाथ धाम साकारलं होतं. उभेउभ उभं असलेलं केदारनाथ मंदिर पाहून सर्वांना असं वाटलं जणू आपण खरोखरच केदारनाथात पोहोचलो की काय. हा देखावा पाहण्यासाठी गावभरातून लोक गर्दी करत होते.
गणपती जगवंदन. ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलचारु भक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्. सिद्धि सदन गजवदन विनायक कृपा सिंधु सुंदर सबदायक. सिद्धि सदन गजवदन विनायक कृपा सिंधु सुंदर सबदायक. सिद्धि सदन
आणि जसं की मी म्हणालो, येथील गणेश उत्सव दरवर्षी केवळ देखावा नसून तो खऱ्या अर्थाने यात्रा महोत्सव ठरतो. या गणेश उत्सवाचे वैभव आणि दिव्य परंपरा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक दरवर्षी श्रद्धा आणि उत्साहाने येथे आवर्जून हजेरी लावतात. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण या सोहळ्यात उत्साहाने सहभागी होतात. याशिवाय पिंपळगाव बसवंतमध्ये अजूनही अनेक मित्रमंडळांनी वेगवेगळे आकर्षक देखावे आणि मूर्ती स्थापित केल्या होत्या. प्रत्येक मंडळाचा आपला एक खास रंग, आपली एक खास शैली होती. यामुळे संपूर्ण गावात दिवस रात्र सणासारखीच गजबज आणि उत्साह दिसत होता.
गाइए गणपती जगवंदन.
आणि अखेरच्या दिवशी गणपती बाप्पांच्या भव्य मिरवणुकीने संपूर्ण गाव थरारून गेलं होतं.
तर मंडळी, हा होता पिंपळगाव बसवंतचा यंदाचा भव्य आणि दिव्य गणेश उत्सव. तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि अजून असेच धार्मिक आणि सांस्कृतिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.